श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. सात सप्टेंबरला शनिवारी गणेश चतुर्थीला आपल्या सर्वांच्या घरी आपले लाडके गणपती बाप्पा हे विराजमान झालेले आहेत आणि गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत या दहा दिवसांमध्ये आपण गणपती बाप्पांची सेवाही करत असतो आणि या दहा दिवसांमध्ये गणपती बाप्पांच्या आवडत्या आणि प्रिय असणाऱ्या सर्व वस्तू आपण गणपती बाप्पांना अर्पण करत असतो. या दहा दिवसांमध्ये सकाळ संध्याकाळ रोज आपण गणपती बाप्पांची आरती करत असतो. हे दहा दिवस गणपती बाप्पा आपल्यासोबत आपल्या घरामध्ये असतात. हे संपूर्ण दहा दिवस आपण सर्वजण आपापल्या परीने गणपती बाप्पांची सेवाही करत असतो आणि गणपती बाप्पांचा कृपाशीर्वाद हा प्राप्त करून घेत असतो. आणि संपूर्ण दहा दिवस गणपती बाप्पांच्या आवडत्या प्रिय असणाऱ्या वस्तू या आपण गणपती बाप्पांना अर्पण करतो. तर गणपती बाप्पांना अतिशय प्रिय असणाऱ्या वस्तूंमध्ये मोदक, दुर्वा, लाल फुले, जास्वंदाची लाल फुलं इत्यादींचा समावेश आहे. आणि या सर्व वस्तू आपण गणपती बाप्पांना या दहाही दिवसांमध्ये जरूर अर्पण या करत असतो. अगदी नित्यनियमाने सकाळची आरती जेव्हा आपण करतो तर तेव्हा आदल्या दिवशी वाहिलेल्या दुर्वा ज्या असतात त्या आपण काढून घेतो आणि निर्माल्यामध्ये टाकतो आणि नवीन एकवीस दुर्वांची जी काही जुडी आपण तयार केलेली असते ती गणपती बाप्पाला अर्पण करतो. तर याप्रमाणे संपूर्ण दहा दिवसांमध्ये अर्पण केलेल्या दुर्वांची जुडी ही बाजूला काढून एका पिशवीमध्ये भरून ठेवतो आणि ती निर्माल्यामध्ये देत असतो. जेव्हा आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करतो तेव्हा या दुर्वा निर्माल्यामध्ये आपण टाकत असतो. गणपती बाप्पांच्या विसर्जनासोबत या दुर्वांचं सुद्धा आपण विसर्जन हे करत असतो. पण या गणपती बाप्पांना वाहिलेल्या अर्पण केलेल्या दुर्वा या फेकून देऊन आपण एक प्रकारे मोठे पापच हे करत असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणपती बाप्पांना या अर्पण केलेल्या दुर्वांचा एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. गणपती बाप्पांना अर्पण केलेल्या या दुर्वा फेकून न देता त्यांचा एक प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. गणपती बाप्पांना अर्पण केलेल्या या दुर्वा फेकून न देता जर तुम्ही हा अत्यंत प्रभावी असा उपाय केला तर तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख आहे, संकट आहेत, विघ्न आहेत, जे काही दारिद्र्य आहे, ज्या काही समस्या तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये आहेत तर त्या सर्व समस्या, अडचणी, दुःख, दारिद्र्य हे तुमचं दूर होईल आणि तुमचं दारिद्र्य दूर होऊन तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी ही नांदेल. तुमच्या घरात असलेले दारिद्र्य दूर होऊन तुमच्या पैसे कमवण्याच्या मार्गामध्ये ज्या काही अडचणी या येत असतील त्या अडचणी दूर होऊन पैसे कमवण्याचे मार्ग हे तुमचे मोकळे होतील. मी असं नाही म्हणत की तुमच्या घरामध्ये खूप सारा पैसा हा येऊ लागेल, पण कसं आहे की आपण पैसे कमवण्यासाठी खूप मेहनत, कष्ट हे करत असतो, पण पैसे कमवण्याच्या मार्गामध्ये काही ना काही अडचणी या प्रत्येकालाच येत असतात. खूप मेहनत आणि कष्ट करून सुद्धा अपेक्षित अर्थप्राप्ती, अपेक्षित पैसा हा काही आपल्याला मिळत नाही. खूप नाही पण आपल्या गरजा पूर्ण होतील इतके पैसे तर प्रत्येकालाच हे मिळाले पाहिजेत असं वाटत असतं. खूप मेहनत आणि कष्ट करून सुद्धा जर आपल्याला अपेक्षित अर्थप्राप्ती ही जर होत नसेल तर हा उपाय आपण नक्की करायचाच आहे. हा उपाय केल्याने आपल्या कष्टाला, मेहनतीला योग्य ते फळ हे गणपती बाप्पांच्या कृपेने मिळेल. आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची आणि गणपती बाप्पाची साथ ही नक्कीच मिळेल. त्यामुळे गणपती बाप्पांना अर्पण केलेल्या या दुर्वांचा उपाय आपल्याला अगदी श्रद्धेने, भक्तिभावाने आणि विश्वासाने करायचा आहे. आणि म्हणूनच हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. गणपती बाप्पाला आवडणाऱ्या गोष्टींमध्ये सर्वात आधी आपल्या तोंडातून निघते ती दुर्वा. अतिशय साध्या मात्र अतिशय महत्त्वाच्या अशा या दुर्वा बाप्पाला खूपच प्रिय आहेत. गणपती बाप्पांची लहान मोठी कोणतीही पूजा दुर्वांशिवाय नेहमी अपूर्ण असते. आपण कितीही चांगले चांदी सोन्याचे आभूषण गणपती बाप्पाला अर्पण केले तरी सुद्धा आपण जर दुर्वा गणपती बाप्पाला अर्पण केली नाही तर आपली सर्व पूजा ही अपूर्ण, अर्धवटच मानली जाते. गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण केल्याने सर्व प्रकारचे सुख आणि संपत्तीही आपल्याला मिळत असते आणि त्याचप्रमाणे या सुखामध्ये आणि संपत्तीमध्ये वाढ सुद्धा होत असते. बाप्पाला अर्पण केलेल्या या दुर्वांचा विशेष उपाय केल्याने आपल्या जीवनातील सर्व अडथळे हे दूर होतात. गणपती बाप्पा ही विघ्नहर्ता आणि सुखकर्ता अशी देवता आहे. गणपती बाप्पा आपल्या सर्व भक्तांचे दुःख हे हरत असतात आणि आपल्या भक्तांना सुख हे प्रदान करत असतात. गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या दुर्वांना गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि ह्याच गणपती बाप्पांना अर्पण केलेल्या दुर्वांचा अतिशय प्रभावी उपाय हा आपल्याला करायचा आहे. जर तुम्हाला सतत आर्थिक चणचणही जाणवत असेल, तुमचा पैसा हा अनाठाई विनाकारण नको त्या ठिकाणी खर्च होत असेल किंवा आलेली लक्ष्मी, आलेला पैसा हा तुमच्या घरामध्ये, तुमच्या हातामध्ये टिकतच नसेल, सतत जर तुम्हाला पैशांच्या समस्या या भेडसावत असतील आणि तुमच्या हातात पैसा नसल्यामुळे तुम्हाला सतत गरिबी आणि दारिद्र्य हे जाणवत असेल तर या आर्थिक समस्येतून बाहेर निघण्यासाठी तुम्हाला गणपती बाप्पाला अर्पण केलेल्या दुर्वांचा हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे तर आपल्याला अकरा दुर्वा या घ्यायच्या आहेत आणि या दुर्वा अशा घ्यायच्या आहेत की त्या प्रत्येकी एक दुर्वेला तीन काड्या या असतील अशा त्रिदल असलेल्या दुर्वा अकरा दुर्वा या आपल्याला घ्यायच्या आहेत आणि त्यांची जोडीही तयार करायची आहे. कुठेही तुटलेली किंवा खंडित झालेली किंवा तीन दल नसलेली दुर्वा ही आपल्याला चुकूनही घ्यायची नाहीये. अखंडित आणि त्रिदल असलेल्या अशा अकरा दुर्वा या आपल्याला घ्यायच्या आहेत. अशा तीन दल असलेल्या अकरा दुर्वांची जोडी तयार करून झाल्यानंतर ती जोडी गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. आणि ही अकरा दुर्वांची जोडी गणपती बाप्पांना अर्पण करत असताना आपल्याला श्री गणेशाय नमः दुर्वांकुरान समर्पयामी या मंत्राचा जप करायचा आहे. आणि या मंत्राचा जप करतच या दुर्वा आपल्याला गणपती बाप्पाला अर्पण करायच्या आहेत. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर आपली आंघोळ झाल्यानंतर गणपती बाप्पांना अर्पण केलेल्या या अकरा दुर्वांची जोडीही आपल्याला गणपती बाप्पाजवळून उचलायची आहे. आणि या दुर्वा तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत किंवा तुम्ही तुमच्या पर्समध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा तुमचा एखादा व्यवसाय जर असेल तर त्या व्यवसायाच्या गल्ल्यामध्ये सुद्धा तुम्ही या दुर्वा ठेवू शकतात. हा उपाय केल्याने आपल्या जीवनातील सर्व अडथळे हे दूर होतात आणि आपल्याला सुख समृद्धी संपत्ती ही मिळत असते आणि आपल्या पैसे कमवण्याच्या मार्गामध्ये ज्या काही अडचणी या आपल्याला येत असतात त्या सुद्धा दूर होतात आणि आपले पैसे कमवण्याचे मार्ग हे मोकळे होतात आणि परिणामी लक्ष्मी माता ही आपल्याकडे कायम स्थिर होण्यास मदत होते.
गणपती बाप्पांना अर्पण केलेल्या या दुर्वांमध्ये गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा उतरलेला असतो, सामावलेला असतो. आणि अशा या दुर्वा जर आपण फेकून न देता गणपती बाप्पांना अर्पण केलेल्या या दुर्वा जर आपण आपल्या तिजोरीमध्ये किंवा पैसे ठेवण्याच्या जागेवर किंवा पर्समध्ये किंवा जर व्यवसायाच्या ठिकाणी जर ठेवल्या तर गणपती बाप्पांच्या आशीर्वादासह आपल्याला लक्ष्मी मातेची कृपासुद्धा प्राप्त होत असते आणि चहूबाजूने पैसे कमवण्याचे मार्ग हे आपले मोकळे होतात. त्यामुळे गणपती बाप्पांना अर्पण केलेल्या अत्यंत प्रभावी अशा या दुर्वा फेकून न देता त्यांचा अत्यंत प्रभावी हा असा उपाय आपल्याला जरूर करायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी ही नक्कीच वास करेल आणि आपले जे काही अठरा विश्व दारिद्र्य आहे ते नक्कीच दूर होईल. फक्त हा उपाय करताना तो पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने आणि विश्वासाने आपल्याला करायचा आहे. बघा, कोणतीही गोष्ट जर आपण पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने आणि विश्वासाने केली तर त्याचे फळ हे आपल्याला नक्की मिळतच असते. त्यामुळे हा उपाय करताना सुद्धा तो पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने आणि विश्वासाने आपल्याला करायचा आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये जर अठरा विश्व दारिद्र्य असेल, तुम्हाला कायम पैशांची आर्थिक चणचण ही जर जाणवत असेल तर हा गणपती बाप्पांना अर्पण केलेला दुर्वांचा अत्यंत प्रभावी उपाय हा नक्की करा. यामुळे तुम्हाला नक्कीच पॉझिटिव्ह रिझल्ट हा दिसेल. तर याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण केलेल्या दुर्वांचा अत्यंत प्रभावी हा उपाय कसा करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे आणि त्याप्रमाणे हा उपाय तुम्ही नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओतल्या माहितीला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.